सर्व आले का रे मुलांनो?
हो सर.
निकिता आली काय?
Present sir.
Mayur आला काय?
Present sir.
Swaraj आला काय?
Present sir.
हा, काल मी तुम्हाला काय अभ्यास दिला होता?
वाचन.
वाचून आले काय?
हो.
या मग एक एक.
वाचू का सर?
हा, वाच.
जेवणाऱ्या लोकांना खूप आग्रह करू नका. जेवताना लोक जे मागत आहेत हे पदार्थ त्यांना मिळत आहे.
छान छान. जाय बस मुली. ये रे तू.
हो सर. वाचू सर?
सांगितलं का मी काय सांगितलं होतं तुला?
वाचन.
किती आहेस तू?
सातवीत.
हा, मग वाच ना, वाच, सातवीचा वाचायचं.
हे गणित 212 मधलं 4 निघाले तर किती होतात? किती होतात सर?
त्या पुस्तकामध्ये नाही आहे काय?
नाही सर, मला समजत नाही.
तुझ्या मेंदूमध्ये नाही आहे काय?
आहे सर.
तेच वाच ना, काय दिसते ते तर.
सर, मला काय दिसत आहे ते पुस्तक दिसत आहे.
घरून काय करून आलास तू?
सर, मी अभ्यास करून आलो.
अभ्यासाच्या नावावर काय करून आलास तू?
सर, मी पुस्तक वाचून आलो.
पुस्तकात काय वाचलं होतं?
मी गणित वाचलं होतं.
गणित समजत नाही काय?
नाही सर.
बस मग जाग्यावर.
ठीक आहे सर. Thank you sir.
तुझा मेंदू गेला वाया. ये रे स्वराज.
आलो सर.
ये. नवी ऍडमिशन घेतली का तू?
हो.
कपडे कपडे मस्त आहेत तुझे. का रे, तुमचे कपडे कुठे गेले रे?
सर, आम्ही धुयाले टाकले, म्या कपडे धुयाले टाकले, म्या साबण धुतले, मग वाहू घालले, मग डबल म्या धुतले.
तू धुत असता का कपडे?
नाही सर, माझी आई धुत असते.
मग स्वतःला कायले म्हण लागते?
सर, असं सांगा लागते.
तुझे कपडे कुठे गेले हो?
सर, धुवायला टाकले.
तू धुतले काय?
नाही सर, आईने टाकले.
तुला काय झालं? तुला धुवा लागत होते.
सर, मी झोपून राहिले सर.
काहून?
तब्येत खराब होती सर.
तब्येत खराब होती, आज काय आली शाळेत?
बरं वाटलं सर, आली सर.
तू वाच रे.
आपण पाणी चपाती.
पाणी चपाती कुठून येणार आहे रे?
पाना सर.
हे बरोबर आहे. कोण्या शाळेतून आलास तू?
मी सर ते जिल्हा परिषद.
पुस्तक पडलं माझं. जिल्हा परिषद मधून आला. कोण्या गावच्या?
दर्यापूरची.
दर्यापूरच्या जिल्हा परिषद मधून. बस जा शाळे खाली बस. अरे, तुझं पुस्तक काऊन फाटलं रे?
सर, मी फाडलं.
असं कसं फाडलं?
सर, मी हातानं.
अरे, घंटा वाजली आता. आता येतात Akash sir.
Sir, bye sir.
Bye bye. अति मी येतो थोड्या वेळाने.
हे घेऊन जाणं बरोबर नाही.
थांबा थांबा.
दायबाजी करायला.
Good morning sir.
Thank you sir.
Thank you sir.
यायला तेव्हा दायबाजी करायला.
चला, कालचे इंग्लिश आणलं काय वाचून?
हो सर.
हा, कविता पाठ करून आणली का नाही? चल मयूर, उभा राहा.
इथं राह, इथं. सांग, what is your name?
My name is
पुस्तक व्यवस्थित पकड, मूर्खा.
My name is Mayuri Pandey.
इथं आहे. इथं बघ, जरा व्यवस्थित. काय आहे तुझं नाव?
Mayuri Pandey.
नाव व्यवस्थित घेता नाही तुला? हा? सरकार, व्यवस्थित राह.
सर, तुमचे पान.
थांबव रे. What is your name?
Mayuri Pandey.
तोंड चांगला कर, तोंड चांगला कर. What is your mother name?
Vandana.
What is your mother name? पूर्ण सांग मदर नेम. सांग मदर नेम.
सर, माहित नाही.
व्यवस्थित उभा राहा, उभा राहा, उभा राहा. मदर नेम सांग. येत नाही, बस तू खाली. बस.
बाबा.
बाबा?
Sir, sorry.
बस, बस खाली. चल स्वराज, चल. अभ्यास केला व्यवस्थित? सांगितलेला प्रश्न पाठ केला? फुलाचा राजा कोण होता? हा? अरे, प्रश्न आहे तो. अरे, इकडे, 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 इकडे. प्रश्न विचारला म्या तुले, त्यावर गुन्हा दाखल नाही केला. चल, व्यवस्थित उभा राहा. कोण होता राजा? मग काय माहिती आहे तुला? काय केलं त्या दोन तीन दिवाळीच्या सुट्टीत? काय केलं? खानवले लड्डूच खाल्ले का त्या? हा? चिवडाच खाल्ला, अभ्यास नाही केला. चला, चुटकी कांबळे, उभी राह बाई. सांग बाई, 13चा पाढा. 13चा पाढा.
हो का सर?
मला येते का नाही काय? पाढ्या राहू दे. वाचून दाखव याच्यावर.
इंग्रजी?
हो, इंग्रजी.
The lion tall is frozen the of.